सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य, स्वराज्य आणि राष्ट्रभक्तीच्या विचारांची प्रेरणा घेण्यासाठी भामा खोऱ्यातील तब्बल 1000 तरुणांनी स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावर नतमस्तक होत शिवरायांना अभिवादन केले. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माजी सभापती तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील शिवप्रेमी व तरुण युवकांसाठी ही ऐतिहासिक रायगड दर्शन मोहीम उत्साहात पार पडली. या दर्शन मोहिमेदरम्यान तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी जाऊन पुष्पहार अर्पण केला. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण रायगड परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी राज्यसभा, जगदीश्वर मंदिर, टकमक टोक, हिरकणी बुरुज, बाजारपेठ आदी ऐतिहासिक स्थळांचे दर्शन घेत तरुणांनी शिवकालीन पराक्रमाचा आणि स्वराज्याचा गौरवशाली इतिहासाचा अनुभव घेतला. याप्रसंगी बोलताना शरदभाऊ बुट्टे पाटील म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, शिस्त, नेतृत्वगुण आणि समाजहिताची भावना तरुणांनी आत्मसात केली पाहिजे. रायगड दर्शनामुळे तरुणांमध्ये इतिहासाची जाणीव वाढून राष्ट्रप्रेम अधिक दृढ होते. या मोहिमेसाठी सहभागी तरुणांच्या सुरक्षिततेसह प्रवास, भोजन व शिस्तबद्ध नियोजनाची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. स्वयंसेवक आयोजकांनी समन्वय राखत संपूर्ण उपक्रम यशस्वी केला. शिवविचार, इतिहासप्रेम आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारी ही रायगड दर्शन मोहीम तरुणांसाठी प्रेरणादायी ठरली. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील शिवप्रेमी कार्यकर्ते, युवक मंडळे व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. भामा खोऱ्यातील तरुणांमध्ये शिवरायांच्या विचारांची नवचैतन्य निर्माण करणारा हा उपक्रम म्हणून या मोहिमेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.